नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano Newsमध्ये आपले स्वागत आहे. आमगाव येथे निशुल्क स्पर्धा परीक्षा सराव पेपर व बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न. सातशे विद्यार्थी विद्यार्थिनींनी घेतला सहभाग. युवा पोलीस भरती ग्रुप आमगाव व आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय पुराम व माजी जिल्हा परिषद सभापती सविता पुराम यांच्या संयुक्त विद्यमानाने निशुल्क स्पर्धा परीक्षा सराव पेपर सोळा जून रोजी भवभूती महाविद्यालय आमगाव येथे सराव परीक्षा घेण्यात आल्या असून या सराव परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या स्पर्धकांना जिल्हाधिकारी प्रजित नायर, पोलीस अधीक्षक गोरख भामरे, मुख्य कार्यकारी अधिकारी मुरुगनाथम, उपविभागीय अधिकारी कविता गायकवाड, आमगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे, देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील, देवरीचे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी उमेश कासीद, तहसीलदार मोनिका कांबळे, आमगावचे पोलीस निरीक्षक तिरुपती राणे, सालेकसाचे पोलीस निरीक्षक भूषण बुराडे, देवरीचे पोलीस निरीक्षक प्रवीण डांगे यांच्या हस्ते आकर्षक बक्षीस देण्यात आले. आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रातील विद्यार्थ्यांना पोलीस भरती परीक्षेचा सराव व्हावा या उद्देशाने सराव पेपर घेण्यात आले. सदर स्पर्धा परीक्षा महिला व पुरुष गटात घेण्यात आले असून यामध्ये महिला गटातून प्रथम येणाऱ्या परीक्षार्थीला सात हजार एक रुपये, द्वितीय पुरस्कार पाच हजार एक रुपये, तृतीय पुरस्कार तीन हजार एक रुपये, तर पुरुष गटातून प्रथम पुरस्कार सात हजार एक रुपये, द्वितीय पुरस्कार पाच हजार एक रुपये, तृतीय पुरस्कार तीन हजार एक रुपये देण्यात आले. त्याचप्रमाणे परीक्षेत सहभागी होणाऱ्या पहिल्या शंभर मुलामुलींना पाणी बॉटल बक्षीस देण्यात आले. यावेळी सातशे विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला.
माझं पूर्ण नाव ममता देवराव राऊत आहे. मी प्रॉपर इथली पदमपूरमधली आहे आणि माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये तरी तीन वर्ष झाले आहेत. आणि आम्हाला चांगलं वाटलं की संजय पुराम सरांनी आमच्यासाठी म्हणजे मार्गदर्शन करून आमच्या एक्झाम वगैरे ठेवला आहे, त्याबद्दल आमचा म्हणजे उत्साह वाढलेला आहे.
आज या ठिकाणी जिल्ह्याचे मुख्य अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांनी आपल्याला मार्गदर्शन केले, काय वाटले आपल्याला?
मार्गदर्शन केल्याबद्दल आम्हाला अजून समोर मोठे एक्झाम द्यायसाठी थोडा चांगलं वाटलं आहे की आम्ही समोर जाऊन सनी अजून मोठे एक्झाम क्लिअर करू शकतो बा. आताच्या पेपरनुसार आम्हाला तोच वाटला आहे की म्हणजे आम्ही अजून समोर चालून काही करू शकतो.
मागील तीन वर्षापासून माझी म्हणजे मागे दोन भरत्या दिल्या आहे मी पोलीस भरतीच्या आणि एक आणि एक तलाठीची भरती दिली. तलाठीमध्ये माझा तीन मार्कांना रिझल्ट राहिला. तसंच पोलीस भरतीमध्ये पण असंच एक दोन मार्कांनी रिझल्ट राहिलं. मागील दोन वर्षापासून मी पोलीस भरती करत आहे आणि मला वाटतं की आ आपल्या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच कदाचित हा आपला म्हणजे असा उपक्रम म्हणजे आमदार साहेबांच्या म्हणजे संजयजी पुराम यांच्या संजयजी पुराम यांच्या वतीने मला वाटतं पहिल्यांदाच हा असा उपक्रम राबवला. हा चांगल्या प्रकारे हे असं नियोजन होतं त्यांचं.
माझे नाव रवींद्र सावलाराम फुंडे, मुक्काम बोतली, पोस्ट ठाणा, तहसील आमगाव इथून इथला आहो. हे स्पर्धा परीक्षा खूप चांगली होती.
या स्पर्धा परीक्षेमध्ये बो पुष्कळ काही आपल्याला शिकायला भेटलं आहे. मी स्पर्धा परीक्षेची तयारी त तीन चार वर्ष झाले तयारी करत आहो.
विद्यमान आमदार सन्माननीय आमगाव देवरी विधानसभेचे संजयजी पुराम यांच्या नेतृत्वात आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण हे आम्ही सराव परीक्षेचं आयोजन केलं होतं. यासाठी संजय पुराम क्लब आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणची पूर्ण टीम आमगाव यांच्या वतीने हे आयोजन केलेलं होतं. हे आयोजन करण्यामागचा एकच उद्देश की पोलीस भरतीचे सर्व परीक्षा देण्यासाठी उत्सुक विद्यार्थी असतात, त्यांचं रनिंग, लांब गोळा, उंच उडी असे सर्व होतात, परंतु परीक्षा कशी द्यायची, पेपर कसा सोडवायचा हे मात्र प्रॅक्टिकल होत नाही. त्यासाठी हा छोटासा प्रयत्न आम्ही केला. तरी साधारणतः साडेआठशे नऊशे विद्यार्थ्यांनी आज यात भाग घेतला आणि तेवढ्या पोरांनी परीक्षा दिली. त्यामध्ये आम्ही एक त्यांचं प्रोत्साहन वाढवावं म्हणून बक्षीससुद्धा दिलं. पहिले टॉपर जे शंभर होते त्यांना पण आकर्षक बक्षीस दिलेलं आहे. यासाठी आमच्या जिल्ह्याचे एस पी साहेब, कलेक्टर साहेब, सी ओ साहेब, त्याच पद्धतीने प्रकल्प अधिकारी, तिन्ही तालुक्याचे तहसीलदार, तिन्ही तालुक्याचे ठाणेदार एवढ्या सगळ्या लोकांनी मार्गदर्शनसुद्धा केलं. या निमित्ताने आमच्या विद्यार्थ्यांचा परिचय व्हावा, या क्षेत्राचे आमदाराचा असा पण एक उपक्रम असं उद्दिष्ट यामागचं होतं.